नगर पंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये सर्व उमेदवार पात्र ठरल्याने आता खरी लढत सुरू झाली आहे बहुपक्षीय बहुउमेदवारी असलेल्या या निवडणुकीत अनेक एक प्रभागांमध्ये एकाच उमेदवाराच्या दोन पक्षातून एंट्रीसारखी अनोखी परिस्थिती निर्माण झाली आहे जनता कोणाला संधी देते आणि धारणीचे भविष्य कोण घडवते हे येणाऱ्या मतदानातून स्पष्ट होणार आहे धारणी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली आहे सकाळपासूनच निवडणूक कार्यालयात उमेदवारांचा आणि त्यांच्या समर्थकांचा मोठा जमाव दिसत आहे छाननी पथकाने सर्व अर्जांची काळजीपूर्वक तपासणी केली आणि पात्र अपात्र उमेदवारांची ही यादी अधिकृतपणे प्रसिद्ध केली आहे नगराध्यक्ष पदासाठी तेरा उमेदवार पात्र तीन अपात्र नगराध्यक्ष पदाकरिता दाखल झालेल्या अर्जांमध्ये तेरा उमेदवार पात्र ठरले आहेत तर तीन उमेदवारांचे अर्ज अपूर्ण कागदपत्रे तांत्रिक त्रुटी आणि आवश्यक निकषांची पूर्तता न झाल्याने अपात्र ठरविण्यात आले आहे या छाननीनंतर अध्यक्षपदाची लढत अधिक धुरळा उडवणारी ठरणार असल्याची चिन्हे दिसू लागली आहेत नगरसेवक पदाची छाननीमध्ये अठ्याशी पात्र बेचाळ अर्ज बाद नगरसेवक पदासाठी आलेल्या अर्जांमध्ये अठ्याशी उमेदवार पात्र ठरले असून तब्बल बेचाळ अर्ज बाद झालेत अपात्र अर्जांमध्ये अपूर्ण माहिती चुकीची कागदपत्रे आवश्यक प्रमाणपत्रांचा अभाव वेळेत कागदपत्र न सादर करणे अशी कारणे प्रमुख ठरली या छाननी दरम्यान कायद्यानुसार प्रत्येक अर्ज बारकाईने तपासण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक राहावी म्हणून प्रत्येक तपशील तपासला असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेत छाननीचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता सर्वांचे लक्ष आहे उमेदवारी मागे घेण्याच्या अंतिम तारखेवर यानंतरच अंतिम यादी तयार होईल आणि प्रत्यक्ष निवडणुकीत उतरलेले चेहरे स्पष्ट होतील या सर्व घडामोडींमुळे धारणीतील राजकीय वातावरण तापले असून सर्व पक्ष आणि पॅनल रणनीती आखण्यात व्यस्त आहेत अधिकृत उमेदवार आपली प्रचार यंत्रणा सज्ज करत असून शहरभरात चर्चा बैठका आणि राजकीय हालचालींना वेग आला आहे